नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं संचित टीव्ही न्यूजमध्ये. शेतकरी बंधूंनो, संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती घेत असतो. तर आजची माहिती अशा शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरणार आहे जे की शेतीसोबत शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करू इच्छितात, तेही जर्सी फार्मच्या माध्यमातून. अशा सर्व जर्सी पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना आजचे बाजार अपडेट महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी. सांगोला पशु बाजार हा दर रविवारी सकाळी सहा ते एक या वेळेत भरतो. या बाजारामध्ये जर्सी गाय, म्हैस, खिलार बैल व शेळ्या मेंढ्या मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे सांगोला बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून शेतकरी व व्यापारी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. चला तर मग प्रत्यक्षात पाहूयात जर्सी पाड्यांचे, कालवडींचे व जर्सी गायींच्या किमती व गुणवत्ता काय आहेत.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे सांगोला येथील अ, बाजारामध्ये. तर सांगोला बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे की एच एफ कालवडी ह्या जातीवंत कालवडी ह्या एच एफच्या ह्या सांगोला बाजारामध्ये मिळतात. तर जाणून घेऊया सविस्तर त्याचा अपडेट. कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. आ, बाजारामध्ये किती कालवडी आणलेल्या आहेत?
इथे घेतले ते बघा, इथे घेतले ते काय आणि घरनं आणले काय
हा, घरनं आणलेल्या किती आहेत? घरनं आणलेल्या सात आठ आहेत त्या.
घरनं आणले सात आठ आहे त्या. हा,
आ, किती महिन्याच्या त्या कालवडी?
सात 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 महिन्याच्या ते.
सात सात महिन्याच्या.
हा,
आ, काय किमती सांगितली त्या एका एका कालवडीच्या?
एका वासराला चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस
एका कालवडीला चाळीस पंचेचाळीस हजार किंमत आहे.
चाळीस चाळीस पंचेचाळीस
कमी जास्त करून कितीपर्यंत द्यायचे?
पस्तीसपर्यंत.
पस्तीस पर्यंत द्यायचे.
हा,
मोबाईल नंबर?
अठ्ठ्याहत्तर चाळीस शहाऐंशी बारा साठ.
हां, कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज.
हा, व्यापारी.
अं, स्वतः शेतकरी का व्यापारी? व्यापारी. किती आणले त्या गाई अं, का कालवडी विक्रीसाठी?
तीस आणलेले.
तीस आणलेल्या. किती झाले त्या विक्री?
हां, दहा किल्यात.
दहा विकले त्या.
हां, वीस राहिले.
अं, काय सांगा, म्हणजे किती महिन्याच्या कालवडी आहेत त्या?
सहा सात वर्षाच्या, दीड वर्षाच्या.
आहे त्या. अं, एका कालवडीची किंमत किती सांगितलेली आहे?
हां, पन्नास हजार, सत्तर हजार.
पन्नास हजार, सत्तर हजार,
हां, पंचावन्न हजार, कमी जास्त होत असतात.
कमी जास्त होतं.
हां
मग आता द्यायचे काय, म्हणजे कमी जास्त करून काय द्यायचे आहेत का?
हां, द्यायची ती मागितल्या द्यायचे.
द्यायचेच आहेत
हां, आपलं इष्टाव आहे ना, आकला डेअरी फार्म.
आहे काय?
हां, मोबाईलवर विकतो आम्ही.
बरं बरं बरं, चालतं.
हां, शहाण्णव झिरो चार त्रेचाळीस सत्याहत्तर पन्नास.
मोबाईल नंबर काय तुमचा?
पंच्याहत्तर हजार यायला झालेले काय?
हां, तीन महिन्याचे आहेत तपसून तपसून.
किती दिवस राहिले? किती? तीन महिन्याच्या
हां,
ही कालवडीची काय किंमत?
पन्नास हजार, चाळीस हजार, पंच्याहत्तर हजार.
काय दोष बीज बट्टा काय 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 घेऊन गेलं तर काय फसवणूक वगैरे होणार?
हां, तसलं तसलं काय अजिबात नाही.
जर झालं तर माघारी आणून सोडणार. चालतंय.
हां, दहा रुपयाच्या नोटीवर चेक करून यायची.
बर,
हां,
आ, कोणतं गाव?
कुर्डुगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. आ, किती आणलेत कालवडी?
कालवडी सहा आणल्यात.
सहा आणले. त्या काय विक्री झाल्या का त्यातल्या?
हा, एक इकली. सगळ्या आत हां, सगळ्या आदत आहे त्या.
एक विक्री फक्त आजच आहे त्या. किती महिन्याच्या आहेत त्या तरी पण?
अं, तीन महिन्याच्या आहे, चार महिन्याच्या आहे, पाच महिन्याच्या कालवडी.
तीन चार पाच महिन्याच्या आहेत त्या. आ, काय दोष वगैरे काय आहे का म्हणजे कालवडीमध्ये?
काय सुद्धा नाही, गॅरंटेड आहे, आदत आहे, काय नाही.
काय गॅरंटी बट्टा वगैरे काय नाही? मग कमी जास्त करून कितीपर्यंत द्यायची एक एक कालवड? ह्या कालवडीची किंमत किती आहे आता? किती सांगितली?
सांगायला पंचवीस सांगतो, बावीस पत्र द्यायचे.
बावीस पर्यंत द्यायची आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठ्ठावन्न.
हां, कोणतं गाव?
अकलूज.
अकलूज. किती आणले त्या कालवडी विक्रीसाठी?
सहा आणल्या, सहा सहा.
सहा. आ, किती महिन्याच्या आहे त्या?
वर्षाच्या पाच सहा सात आठ नऊ महिन्याच्या.
आ, पाच सहा महिन्यापासून ते वर्षापर्यंत आहे त्या.
हा.
आ, दोष बट्टा वगैरे काय आहे का कालवडीमध्ये?
काय नाही, काय तसलं काय तसलं काय नाही.
काय नाही, फुल गॅरंटीचा माल आहे.
हो, ओके.
जर काय दोष असला तर परत घेणार.
परत परत नेणार माल.
बरं. आणि एक वर्षाच्या कालवडीचा आता काय दर लावला आहे?
दर पस्तीस चाळीस पंचेचाळीस घेईन तसं आहे.
गेल तसं आहे, मी माल बघून आहे.
हो हो, माल बघून आहे.
एक वर्ष तीस पस्तीस चाळीस रुपये. कमी जास्त करून काय तर देताय का?
ओके.
मोबाईल नंबर काय?
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एकावन्न अठ्ठेचाळीस.
हां हां एकसष्ट एकावन्न अठ्ठेचाळीस. सांगोल्यामध्ये प्रत्येक रविवारी असतायच?
हो हो हो.
फक्त सांगोलाच का आणि कुठल्या बाजारामध्ये?
नाही, स बारामती,
हां,
अकलूजचा, मुलीम, सगळं सगळं असतं.
म्हणजे सगळ्या प्रत्येक बाजार म्हणजे हां हां मोडनिंबच्या सगळ्या बाजारामध्ये. कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज.
हा.
विक्रीसाठी किती आणलेत कालवडी दादा?
वीस आणल्या होत्या, त्यातल्या दहा गेल्या, दहा राहिल्या.
दहा गेल्या, दहा राहिले त्या. प्रत्येक रविवारी सांगोला बाजारमध्ये असता तुम्ही?
हो, कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू
प्रत्येक रविवारी वीस कालवडी असतात.
प्रत्येक रविवारी वीस कालवडी असतात.
वीस पंचवीस वीस पंचवीस.
बर बर. कालवडी म्हणजे आपल्या या आहेत ह्या प्युअर एच एफच्या आहेत.
Pure pure.
बरं, यात काय दोष बट्टा वगैरे काय असलं तर तुम्ही रिटर्न घेताय का?
काय नाही काय नाही, रिटर्न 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 रिटर्न.
रिटर्न घेताय का? आता या कालवड्या त्या किती महिन्याच्या आहेत त्या?
साधारणपणे एक वर्षाच्या आतले आहेत सगळ्या.
एक वर्षाच्या आतल्या आहेत त्या.
तीन महिन्यापासून एक वर्षाच्या आत आत आतीलपर्यंत असतात.
बर
आदत दोन दात, चार दात, सहा दात कालवड घेतो पण विकतो पण आम्ही.
बर, नसतोय.
फॉल्टेड फॉल्ट काय नसतो.
हां,
सगळे पिशवी वगैरे सगळे चोख असत्या.
बर
हा, आणि सगळ्या प्युअर एच एफ काळ्या पांढऱ्या बुंड्या पाड्या असतात.
बर बर.
कोणते
हा, बुंडे.
आता सहा महिन्यापासून एका वर्षाच्या पाडींचे दर काय चालू आहेत आता?
साधारणपणे क्वालिटी बघून त्यांची किंमत फिक्स केली जाते.
क्वालिटी बघून किंमत फिक्स केली जाते.
क्वालिटी बघून.
बरं, आतापर्यंत ज्या दहा विक्री झाल्या त्या काय रेटमध्ये दिल्या तुम्ही?
वीसने पंचवीसने तीस पस्तीस चाळीस ह्या रेंजने गेल्यात.
बर
वासराची क्वालिटी बघून आणि त्याची साईज बघून, लहान असली तर थोडा रेट कमी, मोठे असले थोडा रेट जादा.
बर, ज्यादा.
त्या क्वालिटीवर राहते. काळे पांढरे भुंडे ह्याच्यावर राहते नाही.
बर बर. मोबाईल नंबर तुमचा?
त्र्याण्णव एकोणसाठ वीस पासष्ट पासष्ट.
आ, कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज.
हम्म.
नाव काय?
माझं कृष्णा साबळे आणि भाऊ आहे माझा युवराज म्हणून.
बर.
दोघं.
सांगोला बाजारमध्ये प्रत्येक रविवारी असता काय तुम्ही?
प्रत्येक रविवारी आमची इथं दावण असते, पंधरा सोळा पंधरा सोळा पाड्या असते त्या.
बर. आज किती आणलेले आहेत कालवडी विक्रीसाठी?
आज सोळा पाड्या होत्या,
सोळा पाड्या. त्यातल्या किती विक्री झालेल्या आहेत त्या?
अकरा पाड्या विकल्यात, आता चारच राहिल्यात.
अकरा विकलेल्या आहेत त्या. आ, म्हणजे पाच राहिले त्या.
पाच राहिले त्या अकरा पाच.
मग काय दोष बट्टा वगैरे काय असला तर तुम्ही रिटर्न घेताय का पाड्या? म्हणजे खात्रीचा?
बट्टा म्हणजे दादा, मग बट्टा म्हणजे असा विषय आहे की वस्तूच आम्ही खात्रीशीर घेतो.
हा हा बर
बट्टा ती चेक करूनच आणलं जातं सगळं.
बर
अशी वस्तू की जेणेकरून आज विकाय आलोय आणि पुढल्या आठवड्याला यायचं नाही असा विषयच नाही.
हा म्हणजे फुल गॅरंटी.
दर आठवडे गॅरंटेड माल भेटणार तुम्हाला सांगोला बाजारमध्ये.
बर हा बर
आमच्या दावणीवर कधी पण या. युवराज रेनके, कृष्णा साबळे अशी दावण आहे आमची. तुम्हाला परफेक्ट कालवडी, एच एफच्या सगळ्या कालवडी, गाभण कालवडी, चेक गाभण कालवडी, हा सगळ्या प्रकारच्या.
बर सगळ्या कालवडी मिळणार. आता या आहे त्या किती महिन्या कालवडी आहेत?
आता काय आहेत बघून आहे ते एक नऊ दहा महिन्याच्या पाड्या आहेत. आता ही गाभण पाडी आहे, गाभण आहे, तीन महिन्याची गाभण आहे.
बर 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 हा बर बर तीन महिने गाभण का कालवडी काय दर सांगितलाय?
ही बारा तेरा महिन्याची पाडी आहे. हम्म. ती तीन महिन्याची गाभण पाडी आहे, ती पन्नासला मागतात बघा.
पन्नासला मागते ते.
हम्म.
मग काय कमी जास्त करून कितीपर्यंत द्यायचे आहे?
आम्ही फायनल साठ हजार म्हणले
साठ हजार रुपये तुम्ही आले तर अपेक्षा आहे तुमची साठ हजार यावी.
देऊ. हा गाभण पाडी आहे दादा, ते चेक करून घ्यायची.
बरं बरं, मग चेक करून घ्यायची.
मग कसं दिवस मोजायचे आता पाडीचे.
बरं बरं काय दोष बट्टा असला तर रिटर्न तुम्ही घेणार?
हम्म. काय सुद्धा नाही दादा, चेक करून घ्यायचं.
हा कानात वगैरे काय
तीळ बट्टा असेल तर दावणीला आमच्या हाय अशी वस्तू माघारी बांधायची, रिटर्न पैसे भेट.
माघार द्यायची. म्हणजे फुल गॅरंटीचा माल आपल्याकडे मिळतोय.
फुल गॅरंटी वस्तू आमच्याकडे भेटणार तुम्हाला.
चालतंय चालतंय. मोबाईल नंबर तुमचा?
माझा मोबाईल नंबर घ्या की नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
नमस्कार, सांगोला बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. सांगोला बाजार म्हटलं की एच एफ गाई आणि कालवडी, तर जाणून घेऊया या एच एफ गाई व कालवडींचे दर. दादा कोणतं गाव तुमचं?
अकलूज.
अकलूज.
हा.
किती कालवडी आणली आहे तुम्ही विक्रीसाठी?
आम्ही वीस वासरं आणलेली, त्यातले आठ वासरं इकले ती आणि बारा वासरं राहिले ती.
वीस वासरं आणली होती. बर, बारा वासरं राहिलेली आहेत.
हा.
आपल्याकडे ज्या कालवडी आहेत त्या किती महिन्याच्या कालवडी आहेत?
अ, वर्षाच्या, सहा महिन्याच्या, तीन महिन्याच्या कालवडी असते ते आपल्याकडे.
तीन महिन्यापासून ते वर्षात सहा महिन्या कालवडी आहेत त्या.
हा. दुसऱ्या, चौथ्या.
बरं, यात दोष बट्टा वगैरे काय आहे काय का त्या कालवडीमध्ये?
काय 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 सुद्धा नसतं.
काय म्हणजे खात्रीशीर माल मिळतोय तुमच्याकडे,
खात्रीच आहेत, खात्रीच आहेत. पिशव्या पिशव्या चेक करून देणार आम्ही.
चेक करून देत आहे.
हा.
आता ह्या ही किती महिन्याची कालवड आहे?
ही वर्षाची कालवड आहे.
वर्षाची कालवड आहे.
हा.
काय दर सांगितला याचा?
हिचं बावन्न हजार सांगतोय, पंचेचाळीस पर्यंत सोडून द्यायचं, एकाच द्यायचे.
बावन्न हजार रुपये. पंचेचाळीस पंचेचाळीस हजार आले तर द्यायचे.
हा.
मोबाईल नंबर तुमचा?
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस.
हां झिरो चार सोळा त्रेचाळीस.
विशाल रमेश शिंदे.
कुठलं हो?
बामणे.
बामणी.
हां,
किती आणली होती कालवडी विक्रीसाठी?
एकच आणलेलं.
एकच आणली होती.
हा,
मग स्वतः शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी.
हां,
बर, हे किती महिन्याची कालवड आहे?
हे दहा महिन्याच कालावधी आहे.
दहा महिन्याची कालवड आहे. काय दोष बट्टा वगैरे काही नाही?
काय नाही बघ.
बर बर. आणि कितीला दिलेली आहे विक्री कालवड?
हे चव्वेचाळीस हजाराला दिले.
चोवीस हजार दिलेली आहे.
हां,
मोबाईल नंबर तुमचा?
सत्त्याण्णव चौसष्ट ब्याण्णव दहा एकोणपन्नास.
हां. कुठलं गाव?
पिंपरी मळा कारखाना.
पिंपरीमाळा कारखाना. आता गाई आपण गे खरेदी केली ते किती महिन्याची गाभण आहे?
हे आता दहा दिवस बाकी आहे वेल
दहा दिवस बाकी आहे. किती वेळ वेताची आहे गाई?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आहे. दूध किती देते?
ते आता आवरेज त्यांनी सांगितले चौदाचं, चौदा पंधराचं.
चौदा लिटर, चौदा पंधरा. दोष बट्टा वगैरे काही नाही, सगळी खात्री करून घेतलेली आहे तुम्ही.
काय खात्री करून घेतली.
किती रुपयाला घेतलेली आहे?
ही एक लाख एक हजार घेतली
एक लाख एक हजार रुपयाला. तिसऱ्या वेताची गाई.
तिसऱ्या वेत.
काय बाकी सडात बडात काय दोष काय नाही, एकदम ओके आहे.
काही नाही दोष, एकदम ओके. डॉक्टर टेस्ट करून घेतले.
डॉक्टरांनी टेस्ट करून घेतली.
गोटा मोठा आहे आपला.
आता नवीन गोटा बांधला मी, सुरुवात केली.
जत जतमधून आलाय.
हां, जतमधून.
बाकी बाजाराबद्दल काय सांगाल?
बाजार मी आज पहिल्यांदाच बाजारमध्ये आलो, पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदा आला आणि मोठी खरेदी केला आहे.
सुरुवात केली आहे.
दूध किती सांगितलं?
त्यांनी प एका टायमात चौदा लिटर सांगितली त्यांनी.
चौदा लिटर, पंचवीस ते अठ्ठावीस लिटर दूध आहे.
अ, कुठलं गाव का?
बावडा.
बावडा. अ, सांगोला बाजारमध्ये प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
जर रविवारी असतो.
जर रविवारी असताय. अ, किती गाय आणल्यात विक्रीसाठी?
आता सहा आणले होते, सहाच्या सहा इकडे.
सहाच्या सहा विक्री झाली आहे त्या. अ, गाई ह्या क- किती वेळ वेताच्या आहेत?
सगळ्या पहिला राहील.
सगळ्या पहिल्यावर आहेत त्या. गाईमध्ये दोष बट्टा वगैरे काही सुद्धा नाही, प्युअर गॅरंटीचा माल आहे आपल्याकडे.
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. प्युअर गाडी चालू.
बरं, काय सी- किंमत सांगितलेली आहे?
यांची किंमत एकवीस एकतीस.
बरं, एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार.
हां,
आणि वेण्यासाठी किती अवकाश आहे अजून यांना?
दहा बारा दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दहा बारा दिवस. तर आता अंदाजे आपल्या ह्या किती लिटर दूध पिळतील?
वीस वीस लिटर चालते ना.
पहिल्या वेताला वीस वीस लिटर, म्हणजे दहा दहा लिटर, सकाळी दहा आणि संध्याकाळी दहा लिटर.
हां, वीस वीस. हां, संध्याकाळी हा.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न पासष्ट तेवीस अकरा.
हां. दादा, कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. अं, विक्रीसाठी आणलेल्या आहेत ना या गाई?
विक्रीसाठी आणल्यात.
ह्या किती आणलेल्या आहेत तुम्ही?
आ- आपण टोटल पंधरा आणल्या होत्या.
बर,
आता हे पाच गाय एका मालकाने घेतल्यात आपल्या पंढरपूरमध्ये.
पाच गाई घेतलेल्या आहेत.
हां,
अं, एक गाई किती रुपयाला दिली? वेलेल्या आहेत का कसल्या आहेत त्या?
दो एक एक केलेली आहे आणि चार गाय गाभण आहेत आपल्या, म्हणजे दोन चार दोन दोन तीन दिवस टायमिंगवर आलेले आहेत सगळे.
हां, बर. ते दो म्हणजे व्यायला एक दोन तीन दिवस टायमिंग अवकाश आहे.
हां, हो.
अं, ह्या गाई किती रुपयाला दिले तुम्ही?
सव्वा लाखाच्या, म्हणजे एक गाय एक लाख पंचवीस हजारला पाच गाय दिलीत अशा टोटल.
बरं बरं. प्युअर खात्रीच्या गाई आहेत का? काय दोष बट्टा वगैरे काय आहे का गाईमध्ये?
हा, प्युअर. काय सुद्धा वगैरे काय सुद्धा नाही.
काही सुद्धा नाही, फुल गॅरंटीच्या गाई आहेत.
फुलेचे सगळ्याचे आहेत बघा ना तुम्ही सगळं.
बर, एक लाख पंचवीस हजार रुपयाला एक गाई, त्याप्रमाणे पाच गाया तुम्ही दिलेल्या आहेत.
हा, एक गाय पाच दिले. हां,
मोबाईल नंबर तुमचा?
सत्तर दोनशे आठशे चाळीस.
कुठलं गाव म्हणलं तुमचं?
अकलूज.
अकलूज. प्रत्येक रविवारी असतं इकडे.
आज सर आठवडे असतो.
फक्त यातलंच आणताय का अजून काय विशेष पशु इकडे घेऊन येत आहे? फक्त जर्सी होस्टिंग जर्सी याच्या गाईच घेऊन येत.
नाही, फक्त जर्शी आहे, फक्त गाय आहे याच्या.
खात्रीशीर देत आहे.
खात्रीशीर.
दिलेल्या नंबरवर जर फोन केले तर यांनी
हो, ह्यांनी घेतलेत गाय.
हां हां,
घेतलेले आहेत.
घेणारे आहेत, आम्ही विकणार आहेत.
बरं बरं.
घ्या.
तुम्ही काय काय बघून एवढ्या महागड्या किमतीच्या गाई घेतला?
गाई चांगल्या असल्या म्हणून घेतल्या त्या.
चांगलं वाटलं. तुमचा आहे का गोटा आधीच?
हाय की.
बरं. या वर्षातल्या या व्यवसायातला किती वर्षाचा अनुभव आहे?
अं, सहा सात वर्ष झालं की.
सहा सात वर्ष झालं.
होय.
त्यामुळे खात्रीने एकदम बघून घेतलेला आहे.
हा, एकदम टॉप गाई घेतल्यात.
किती गाय घेतला यातला?
पाच घेतल्यात.
पाच गाय तुम्ही घेतलेला आहे.
हां.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याऐंशी बेचाळीस छत्तीस.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, खिलार बैल बाजार, म्हैस बाजार तसेच जर्सी गाय बाजारातील अपडेट पाहणार आहोत. धन्यवाद.